या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही चिनिगुलाब, पर्सनेल यासारख्या फुलांच्या झाडांसाठी केला तर झाडे कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. आणि हे जे खत आहे ते आपल्या किचनमध्ये ज्या वस्तू आपण खराब म्हणून फेकून देतो त्यापासूनच हे तयार केलेले आहे. तर हे खत कसे तयार करायचे, त्याचा वापर झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पर्सनेल, चिनिगुलाब यासारखी जी फुलांची झाडे असतात यांना जास्ती खते देण्याची आवश्यकता नसते, मात्र या फुलांच्या झाडांना चांगली वाढ होऊन अशा भरगच्च कळ्या फुले येण्यासाठी यांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक आहे. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये ही झाडे लावतो तेव्हा कुंड्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. पर्सनेल, चिनिगुलाब जेव्हा कुंडीमध्ये लावतो तेव्हा कुंडी थोड्या पसरट आकाराची घ्यावी, कारण ही जी कटिंग्ज लावल्यानंतर ती संपूर्ण कुंडीभर हे पसरत राहतात. कुंडीची जी खोली आहे ती जास्ती नसेल, म्हणजे अगदी पाच ते सात इंच एवढी जरी असेल तरी देखील ही पुरेशी होईल, कारण याच्या ज्या मुळ्या आहेत त्या जास्त खोलवर जात नाहीत. आता या झाडांना खत देण्यासाठी आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये ज्या फळांच्या साली, भाज्यांच्या साली निघतात त्यांचा वापर हा करणार आहे. ह्या ज्या साली आहेत त्या निरुपयोगी म्हणून आपण फेकून देतो, मात्र ह्याचा वापर तुम्ही झाडांना खत तयार करण्यासाठी केला तर आपली झाडे ही चांगली वाढतात आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागतात. तर हे खत तयार करण्यासाठी ह्या ज्या साली आहेत त्या आपल्याला दोन दिवसासाठी अशा प्रकारे पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या, जेणेकरून या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. तयार झाल्यानंतर या खताचा वापर कसा करायचा हे आपण पुढे पाहणार आहोत. पर्सनेलच्या या झाडाला जास्ती पाणी देण्याची देखील ही आवश्यकता नसते, कारण याच्या देठामध्ये पानामध्येच हा खूप सारा ओलावा असतो. हे जे झाड आहे ते पाणी दिले नाही तर कधीही मरत नाही, मात्र जास्ती पाण्यामुळे मात्र या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि आपले झाड हे हळूहळू खराब होत राहते. त्यामुळे जेव्हा या झाडाला तुम्ही पाणी द्याल तेव्हा कुंडीतील माती ही नेहमी चेक करूनच द्यावी. वरच्या बाजूची जी माती आहे ती थोडी कोरडी होईल तेव्हा या झाडाला हे पाणी द्यावे. पर्सनेलच्या या झाडावरती कीड ही शक्यतो लागत नाही, मात्र वातावरणामध्ये जर ओलावा गारवा असेल तर याच्यावरती हा पांढरा मावा ही कीड लागत राहते. तर अशा वेळेस तुम्ही जे कांद्याच्या सालीपासून किंवा लसणाच्या सालीपासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे केलात तर ती जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी ही मदत होईल.
दोन दिवसानंतर ज्या आपण साली भिजत ठेवल्या होत्या त्या एखाद्या गाळणीच्या किंवा जाळीदार कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि हे गाळून घेतलेले जे तयार झालेले खत आहे ते देखील झाडांना डायरेक्ट तसेच न देता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे जेवढे खत तयार झालेले आहे त्याच्यामध्ये अजून तितकेच पाणी मिक्स करून हे खत तयार करून जर तुम्ही पर्सनेलच्या झाडाला दिलेत तर काही दिवसामध्येच तुमचे जे झाड आहे ते अशा प्रकारे कळ्या फुलांनीही भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.